नमस्कार, मी मुग्धा.
हिंदवी न्यूज.
चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हिंदवी न्यूज.
दौंड शहरात दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी बारा वाजता दुर्गामाता मंदिर, नेहरू चौक येथे हाडाचे कॅल्शियम तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिराचा लाभ अपंग व्यक्तींनीही घेतला व हे शिबिर वयाच्या पंचवीस ते सत्तर वर्षापर्यंत आहे. शंभर लोकांनी याचा लाभ घेतला. यावेळी सुदाम तात्याबा बोराडे, शरद जगताप, श्रीनाथ ननवरे, राजू बोराडे, राजू तेलंग, संदीप बोराडे या सर्वांच्या मदतीने हे शिबिर घेण्यात आले. रोटरी क्लबचे सचिव दीपक सोनवणे, अध्यक्षा सविता भोर व दिनेश अडसूळ हे यावेळी उपस्थित होते.
रोटरी क्लब ऑफ दौंडची अध्यक्षा मी सौ सविता मनोहर भोर, सेक्रेटरी दीपक सोनवणे सर आणि आमचे मेंबर अ, दिनेश अडसूळ सर, आम्ही सगळ्यांनी मिळून आणि अ, आमच्यासोबत rotary club of Daund, Mahalakshmi hospital आणि केमिस्ट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही दर महिन्याला एक बी एम डी कॅम्प म्हणजे बोन मॅरो डेन्सिटी, हाडांची घनता तपासणी शिबिर घेतो. आणि बहुतेक जणांना जर का कॅल्शियम डिफिशियन्सी असेल तर मग आपण त्यांना केमिस्ट असोसिएशनच्या वतीने लाव राहुल भंडारी हे आपल्याला कॅल्शियमच्या गोळ्या देतात आणि त्याच आपण गोळ्या या लोकांना प्रोव्हाइड करतो. आणि असा दर महिन्याला एक कॅम्प आपला प्रत्येक स्लम एरियामध्ये जाऊन आपला कॅम्प घेतला जातो. आणि याचा आत्तापर्यंत प्रत्येक कॅम्पला शंभर तरी बेनिफिशरी होतात. तर आतापर्यंत सहाशे बेनिफिशरी झालेले आहेत आणि हा आता सहावा कॅम्प आहे आपला दौंडमध्ये. वयोगट साधारण पंचवीस वर्षाच्या पुढील अ, लोकांसाठी असतो, कारण चाळीशी नंतर हाडं हे कमकुवत होत चाललेली असतात. तर मग त्यांना आहाराविषयीचं महत्त्व हे देखील आपण याच्यामधून अ, प्रत्येकाला सांगतो. आहार हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. आहार आणि विहार म्हणजे व्यायाम पण त्यांनी केला पाहिजे, याच्यावर सुद्धा आपण जास्त फोकस करत असतो.
ऑफ दौंड, महालक्ष्मी हॉस्पिटल दौंड, त्यानंतर केमिस्ट असोसिएशन ऑफ दौंड यांच्या संयुक्त विद्यमानं आज आपण अ, आपल्या नेहरू चौकातील अ, दुर्गामाता मंदिर येथं बोन डेन्सिटी म्हणजे हाडाची घनता तपासणीचं शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये आपण अ, जे हे इथले लोक आहेत, या लोकांमध्ये पंचवीस वर्षापेक्षा जास्त ज्यांची अ, वय आहेत, अ- अशा लोकांना जास्त या सगळ्या प्रकाराची अ, म्हणजे इंटेन्सिटी असते. यांना अ, कुठल्या प्रकारचे उपचार करायचे किंवा त्यांना काय आ- आहार द्यायचा, या आहाराचं मार्गदर्शन, तसेच काही गरजू लोकांना आपण इथं कॅल्शियमच्या औषधांचं सुद्धा वाटप करत आहे. त्याच्यासाठी केमिस्ट असोसिएशन ऑफ दौंडनं आपल्याला सहकार्य केलेलं आहे. रोटरी क्लबमार्फत हा उपक्रम इथं अ, केल्याबद्दल मी आमच्या रोटरी क्लबच्या सन्माननीय प्रेसिडेंट सविता भोर आणि अ, सचिव अ, सन्माननीय दीपक सोनवणे साहेब
इथले इथले नागरिक.
त्याचे या सर्वांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आणि जे माझे बांधव यांनी ज्यांनी इथं हे तपासणी करून घेतलेली आहे त्यांचे देखील आभार मानतो की त्यांच्यामुळं त्या खरं तर त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे, त्यांनी या सगळ्या गोष्टीचा लाभ घेतल्याबद्दल त्यांचा आभार मानतो. याच्याचबरोबर परिसरातील ज्येष्ठ कार्यकर्ते सुदामजी बोराडे असतील, त्याच्यानंतर श्रीकृष्ण ननवरे असतील, बाकी इतर भीमनगरचे सन्माननीय सर्व कार्यकर्ते मंडळी असतील, यांचे देखील मी आभार मानतो की त्यांनी या कार्यक्रमासाठी आपल्याला सहकार्य केलं. धन्यवाद.
हिंदवी न्यूजसाठी अतिश जगताप, दौंड.